कारभार करत असताना प्रदीर्घ काळाच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. आठ वर्षाच्या नंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, क वर्ग नगरपालिका, अ ब नगर वर्ग नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका आहेत. अशा वेळेला ज्या कार्यकर्त्यांच्या बळावरती आम्ही राजकीय यश मिळवू शकलो, पक्ष संघटनेला पक्षाला चांगले दिवस आले, त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीच्यासाठी एक पूर्वतयारी म्हणून निर्धार नवपर्वाचा हे ब्रीदवाक्य समोर ठेवत मी आणि माझे प्रदेश पातळीवरचे सर्व पदाधिकारी आम्ही दौरा करतो आहोत. माझ्या दौऱ्याला जळगाव, नंदुरबार, धुळे, धुळे शहर, नाशिक, नाशिक शहर, संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, आज बीड आणि इथे लातूर उत्स्फूर्त उदंड प्रतिसाद मिळाला. कार्यकर्त्यांच्या एकंदरीत उत्स्फूर्तता एक आशादायक चित्र पक्षासाठी आहेच. गेल्या सहा सात महिन्यात चांद्यापासून बांद्यापर्यंत हे विदर्भ ते संबंध महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे माजी आमदार असतील, माजी खासदार असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये काम करणारे सहकारी असतील, यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आजही थोडा विलंब झाला, कारण माझ्या भाषणाच्या नंतर अनेक सहकार्याचा, अनेक नगरपालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले, नगरसेवक राहिलेले, नगरसेवक भगिनी म्हणून काम केलेल्या भगिनींचा सुद्धा पक्षामध्ये त्या ठिकाणी समावेश झाला. अशा वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. आपण मला प्रश्न विचारणार आहात. महायुती म्हणून आमची समन्वय समिती आहे, त्याच्यामध्ये आम्ही चर्चा केली की महायुतीच्या आख्याला तडा न जाता निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. पण आपापल्या पक्षाने आपापलं अवलोकन करावं, माहिती घ्यावी, कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घ्यावं आणि निवडणुका ज्या वेळेला घोषित होण्याच्या आसपास येतील त्यावेळेला वरिष्ठ पातळीवरती आम्ही समन्वय समिती बसू. आवश्यकता लागली तर ती नेते आहेत, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, एकनाथराव आहेत, यांच्याजवळ बसून आम्ही निर्णय त्या ठिकाणी करू. पण कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना, दीर्घकाळ त्याला निवडणूक न लढवण्याची मिळालेली संधी याचाही सारासार विचार किंवा टिप्पणी त्या बैठकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. संघटन वाढीचा प्रयत्न करत असतानाच आता सभासद नोंदणी असेल, त्याचबरोबर ती पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती असतील, महिला, युवक, युवती, अल्पसंख्याक, सामाजिक न्याय, इतर मागा ओबीसी आणि पेरेंट राष्ट्रवादीच्या ह्या सुद्धा मर्यादित वेळेमध्ये करण्याचं आम्ही त्या ठिकाणी सूचित केलेलं आहे. एका बाजूला हे काम, सभासद नोंदणीचं काम आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पूर्वतयारी म्हणून आपापल्या वार्डात, प्रभागामध्ये, जिल्हा परिषदेच्या गण गटामध्ये कार्यकर्त्यांनी सजगतेने, तत्परतेने काम करावं अशा दौऱ्याच्या पाठीमागचा हेतू त्या ठिकाणी होता. अजिंक्यमध्ये पक्ष, पक्षाचा कार्यकर्ता याला जेवढी शक्ती देता येईल तेवढा देण्याचा आम्ही प्रयत्न करू. महामंडळ, शासकीय समित्या याचे वर्गीकरण करण्याचा प्रयत्न समन्वय पातळीवर, समन्वय समितीच्या पातळीवरती होत आहे, त्याचाही निर्णय लवकरात लवकर आम्ही त्या ठिकाणी घेऊ.
माझ्या दौऱ्यामागचा हेतू आणि आजच्या मेळाव्याच्या नंतरचा हेतू आपल्यामार्फत इथे कळावा या हेतूने मी आपल्यासमोर संबंध मांडणी केली, विशद केलं. आपल्याला विनंती आहे की आपण मोकळेपणाने संवाद करावा अशी आपल्याला विनंती.